आज संध्याकाळी मी छोले भटुरे बनवायचे म्हणून किचनमध्ये आले. सगळी तयारी झाली आणि ग्रेव्ही बनवायला घेतली तर मिक्सर बिलकुल चलत नव्हतं, त्यामुळे सगळा मूड गेला होता. चॉपरला बनवलेली ग्रेव्ही मला काही आवडत नाही, स्मूथ ग्रेव्ही आवडते, म्हणून बिलकुल मनात नसतानाही ही रेसिपी बनवायला घेतली, पण खाल्ल्यानंतर खरंच खूप छान लागली. कुकरमध्ये 2 मोठे चमचे तूप घातले, जिरे, मोहरी, दालचिनी, तमालपत्र, लवंगा घातल्या आणि सुक्या लाल मिरच्या घालायच्या 3 ते 4. अर्धा छोटा चमचा मी हिंग घातलेला आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा उभा कट करून घालायचा. या प्रकारे कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत या प्रकारे भाजून घ्यायचा. त्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालू शकता. मी एक मीडियम साईजचा बटाटा मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये असा कट करून घातला आहे. असा बटाटा मोठा घातला की यामध्ये खूप छान लागतो. त्यानंतर 1 कप मी इथं भिजवलेले चणे, काबुली चणे ज्याला आपण छोले म्हणतो, ते घातलेले आहेत. 1 कप तुम्ही जर तांदूळ घेत असाल तर 1 कपच काबुली चणा यामध्ये घालायचा. त्यानंतर मी घातलेले आहे अर्धा चमचा हळद, 1 छोटा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे दही. मी सगळ्यांसाठी बनवत होते, मुलंसुद्धा खाणार होते, त्यामुळे यामध्ये तिखट घातलेलं नाही. तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल तिखट आरामात घालू शकता. मी गरम मसाला आणि हळद घातलेली आहे फक्त. त्यानंतर एक अर्धा मिनिटभर दही घातल्यानंतर याला परतून घ्यायचं. त्यानंतर मी घातलेलं आहे तर 2 कप पाणी, 1 कप तांदळासाठी 1 कप छोले आणि 2 कप पाणी. पाणी घातल्यानंतर एक 20 मिनिट भिजत घातलेले बासमती तांदूळ मी इथं घातलेले आहेत. 1 चमचा मीठ घालायचं, तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटला मी यामध्ये घातलेला आहे मोठ्या तुकड्यामध्ये कट केलेला टोमॅटो. टोमॅटो असा पुलाव किंवा तुम्ही व्हेजिटेबल खिचडी बनवत असाल तर या प्रकारे वरून जर तुम्ही फोडी करून घातला तो लगदा बनत नाही आणि पुलाव खाताना खूप छान लागतो, त्याचं चवसुद्धा खूप छान लागते. मीडियम गॅसवर एक शिट्टी काढून घ्यायची, हवा आपोआप जाऊ द्यायची आणि कुकर उघडून बघायचा. मस्त दणदणीत असा छोले पुलाव बनवून माझा तयार होता. तुम्ही बघू शकता टमाटे किती मस्त असे वर राहिलेले आहेत आणि ते तसेच अख्खे राहतात. त्याचं शिजणं बंद होण्यासाठी खूप चिकट पुलाव बनू नये म्हणून मी त्याला एका टोपल्यात काढून घेतलं. थोडीशी वाफ जाऊ द्यायची. त्यानंतर हलक्या हाताने या प्रकारे मिक्स करायचं. वरून गरमागरम असं तूप घालायचं. थोडीशी मी इथं कच्ची कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. लोणची, पापड, रायता ज्यासोबत हवं त्यासोबत सर्व करू शकता. अप्रतिम छोले पुलाव बनवून तयार होतो, शिवाय पौष्टिकही आहे. रेसिपी करण्याआधी बिलकुल मनात नव्हती, पण नंतर चव खूप छान लागली. तुम्हालाही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.